सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
भारत ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस ही सर्वांची जबाबदारी, डॉक्टर उदय निरगुडकर, पलूस महाविद्यालयात व्याख्यान. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने डॉक्टर उदय निरगुडकर, ज्येष्ठ विचारवंत आणि पत्रकार, मुंबई यांचे भारत ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस या विषयावरती जाहीर व्याख्यान आयोजित केले होते. त्यांनी आपल्या भाषणात असे सांगितले की जपानी लोकांच्या मध्ये शालेय जीवनापासून देशभक्ती, त्याग, शिस्त, निष्ठा, संघभावना निर्माण होत असते. त्याचप्रमाणे भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित करण्यासाठी भारतीय लोकांच्या मध्ये ही वैशिष्ट्ये जागृत होणे आवश्यक आहे. आपल्यामध्ये भारताला विकसित करण्याची क्षमता आहे. भारतीय लोक प्रचंड विद्वान आहेत. तसेच भारतीय सर्वसामान्य लोकांनीच अनेक प्रयोग व संशोधन केलेले आहेत. डॉक्टर उदय निरगुडकर यांनी कोविड दोन हजार एकोणीसच्या परिस्थितीला सामोरे जाताना सर्वसामान्य भारतीयांनी लावलेल्या विविध प्रयोगांची उदाहरणांसह माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव धोंडीराम शिंदे, पाहुण्यांचा परिचय मुख्याध्यापिका जयमाला पाटील, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दाजी शिसाळ आणि महाविद्यालयाचे धनंजय भाट तर मुख्याध्यापक ए एस सावंत यांनी मांडले. या व्याख्यानात संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, उपाध्यक्ष संदेश कुलकर्णी, सचिव धोंडीराम शिंदे, संस्थेचे संचालक जयंत कदम उपस्थित होते. तसेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्राचार्य अभिजित पाटील, माजी विद्यार्थी सचिन सावंत, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस साळुंके उपस्थित होते. तसेच सदर व्याख्यानात संस्थेच्या विविध विभागाकडील पदाधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी तसेच परिसरातील व्याख्यानाची आवड असणारे श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जापनीज लोकांना एखादं काम द्या, ते पन्नास लोकांची कामं करतील. पण एकट्या भारतीयाला काम द्या, तो पाच लोकांचं काम करू शकतो. पण पाच लोकांना काम द्या, ते एक माणसाचं काम सुद्धा करणार नाहीत, कारण एकमेकांचे पाय खेचतील. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अनुशासन. It's there in the blood. राग येणार असेल तर एक गोष्ट सांगतो. जपानच्या जवळपास पंचवीस शाळांमध्ये मी गेलो, महाविद्यालयात गेलो, प्रार्थना मंदिरात गेलो, अनेक ठिकाणी मी किंडर गार्डनमध्ये पाहिलं, मुलांना एकदाच सांगितलं गेलं की वर्गात यायच्या आधी चप्पल काढून घ्यायचं आहे. इतक्या शाळा कॉलेजामध्ये मी पाहिलं, कधीही चप्पल अव्यवस्थितपणे काढल्याचं मला दिसलं नाही. मला काय बोलायचं आहे तुम्हाला बाहेर गेल्यानंतर नक्की कळेल, बरोबर आहे?
मला सांगा, या सगळ्याचा सरकारशी काय संबंध आहे? या भागाचा, या पाच गोष्टी मी तुम्हाला ज्या सांगितल्या त्याचा या भागाचा आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष कोण आहे याच्याशी काय संबंध आहे? काही संबंध नाही. याचा संबंध तुमच्या उत्थानाशी आहे. How disciplined you are, how character you are. चारित्र्य म्हणजे लोक आम्हाला उन्हात पकडतील त्यावेळेला नसतं. अंधारात जेव्हा तुम्हाला कोणी पकडू शकत नाही अशा वेळेला तुम्ही कसे वागता यावर तुमचं चारित्र्य ठरतं. And that's a reality. And this is where the countries like Japan score over us. मी तुम्हाला का सांगतोय की सर्वसामान्य माणूस जोपर्यंत त्याला विकास करायचा आहे, त्याला प्रगती करायची आहे, त्याला हे चित्र बदलायचं आहे, हा ध्यास घेत नाही तोपर्यंत भारत ॲट टू झिरो फोर सेवनला काही अर्थ नाही आहे. सावंतांसारखे अनेक उद्योजक पुढे येतील, देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावतील, अनेकांना नोकऱ्या पुरवतील. आणि आज फोर पॉईंट थ्री ट्रिलियन डॉलरची असलेली आपली इकॉनॉमी वीसशे तीस सालापर्यंत सात ट्रिलियन डॉलरची होईल. त्यानंतर ती मल्टिप्लायर इफेक्टनी आणि प्राइस राईजमुळे वीसशे सत्तेचाळीस साली आपण वीस पंचवीस ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचू. दरडोई उत्पन्न जे आज एक लाख सत्तर हजार, एक लाख ऐंशी हजार वार्षिक आहे, ते आपण पाच लाखापर्यंत नक्की नेऊ. पण will it be a developed India? No, नाही.